मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वाहतूक कोंडीमुळे सामान्यांना मनस्ताप सहन करावा लागतो आणि याच कोंडीचा फटका सर्वसामान्य वाहन चालकांसह विद्यार्थी, रुग्णवाहिकांना सुद्धा बसलेला पाहायला मिळालाय. ढिसाळ वाहतुकीचं नियोजन, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जवळपास बारा बसेस काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून अडकलेल्या होत्या. तहान आणि भुकेमुळे विद्यार्थी व्याकुळ झाले होते. वाहतूक व्यवस्था कोलमडलेली असताना वाहतूक पोलीस मात्र तिथून गायब होते. दरम्यान याच मुद्द्याविषयावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना कळवण्यात आलं. Raj Thackeray यांच्या फोननंतर प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप करून या विद्यार्थ्यांची सुटका केली. अखेर तब्बल बारा तासानंतर जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांची या वाहतूक कोंडीतून सुटका झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी नियोजनाच्या त्रुटी मान्य केलेल्या आहेत आणि अवजड वाहनांच्या अनियंत्रित हालचालीमुळे ही समस्या निर्माण झाल्याचं स्पष्ट केलेलं आहे. शेकडो शाळकरी विद्यार्थी या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले होते. बारा तासानंतर या विद्यार्थ्यांची सुटका झालेली आहे. पाचशे विद्यार्थी या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले होते. या वाहनांसह काही रुग्णवाहिका सुद्धा होत्या. अशा प्रकारे मोठी वाहतुकीची कोंडी पाहायला मिळाली. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा वाहतूक नियोजनातल्या सगळ्या त्रुटी मान्य केलेल्या आहेत. Raj Thackeray यांनी हस्तक्षेप केल्यानंतर ही वाहतूक कोंडी सुटली.
Zee चोवीस तास.